नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत हॉटेलसारखी चव असणारी एकदम टेस्टी अशी व्हेज दम बिर्याणी बनवून दाखवणार आहे आणि तीही घरच्या घरी, आणि त्यासोबत देणार आहे खूप छान छान अशा टिप्स. चला तर बघूया व्हेज बिर्याणी कशी बनवायची. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे फ्लॉवर, गाजर, फरसबी आणि मटर. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता मॅरिनेशनसाठी इथे मी घातलेला आहे दही आणि व्हेज बिर्याणी मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याच्यात घातलेलं आहे चार पाच पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झाकण देऊन आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता करूया भाताची तयारी. भात बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ. तर इथे दोन कप मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा पाण्यातून काढून घ्यायचा आहे. स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे छान कमीत कमी अर्धा तास तरी भिजत घालायचं आहे. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत इथे मी एका कढईत तेल ठेवलेलं आहे. त्याच्यात घालायचं आहे लांब उभा चिरलेला कांदा आणि कांदा आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला मंद आचेवरच ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता मी हा कांदा काढून घेते. आता त्याच कढईत मी घालत आहे तमालपत्र, जिरं आणि कांदा. आता कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्टही आपल्याला कांद्यासोबत तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे चिरलेला टोमॅटो. आता आपण मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलेलं होतं आणि भातामध्ये मीठ घालणार आहोत, तर कांदा टोमॅटो पुरतीच इथं आपल्याला मीठ घालायचं आहे. छान परतवून घ्यायचं. टोमॅटो मऊ पडला की त्याच्यामध्ये घातलेले आहे पाव चमचा हळद आणि मी आगरी मसाला घातलेला आहे. तुमच्या घरात तुम्ही जो मसाला यूज करता तुम्ही तो वापरू शकता. छान असं परतवून घ्यायचं. मसाल्यांचं छान घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला ही मॅरिनेट केलेली भाजी.
एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही अगदी नवखं माणूसही घरच्या घरी ही व्हेज बिर्याणी अगदी सहजपणे बनवू शकतं. छान असं परतवून घ्यायचं, त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. छान असं आता आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. भाजी आपली जवळजवळ शिजतच आलेली आहे. तर त्याच्यामध्ये घालायचं आहे पनीर. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तेवढ्या भाज्या, पनीर, मशरूम तुम्ही काहीही घालू शकता. छान ढवळायचं, पुन्हा याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. दोन एक मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आपली भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आता झाकण देऊन ही भाजी एका साईडला ठेवून द्यायची आहे. आता मी दुसऱ्या साईडला भात घालून घेते. इथे मी दोन कप भात घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी मी पाच कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे तूप किंवा तेल, त्याच्यामुळे भात सुटसुटीत होईल, चिकटणार नाही. चवीनुसार मीठ आणि अख्खे गरम मसाले. आता त्याच्यामध्ये घातलेला घालायचा आहे हा भिजलेला तांदूळ. छान असं ढवळून घ्यायचं. आता भाताला आलेली आहे छान अशी उकळी. भात पूर्ण शिजवायचं नाहीये, थोडंसं एक कणीभर आपल्याला कच्चं ठेवायचं आहे. मग ते चाळून झाकण देऊन ठेवायचं. आता आपला भातही तयार आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला लेअरिंग करायची आहे त्या भांड्याला पहिला ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही तेल तूप काही लावू शकता. इथे मी तूप टाकलेलं आहे, त्याच्यावर घालायचा आहे आपला शिजलेला भात. तुम्हाला पाहिजे तेवढे लेअर तुम्ही करू शकता. तर इथे भात लावलेला आहे मी. फूड कलर टाकत आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आता त्याच्यावर घालायचा आहे तळलेला कांदा, थोडासा व्हेज बिर्याणी मसाला भुरभुरायचा आहे. आता याच्यावर घालायची आहे आपली भाजी. सर्व साईडनं छान अशी पसरवून घालायची आहे. आता त्याच्यावर पुन्हा भात घालत आहे. छान असं भाताचं लेअर लावायचं. त्याच्यावरती घालायचं आहे तळलेले काजू. पुन्हा मी फूड कलर टाकत आहे. तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. आता याच्यावर झाकण द्यायचं आहे, घट्ट झाकण पाहिजे. आता मी हे मंद आचेवर गॅसवर पंधरा ते वीस मिनटं ठेवलेलं आहे.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी व्हेज बिर्याणी तयार आहे. तुम्ही बघू शकता भात एकदम मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. तर तुम्हाला आजची माझी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल व्हेज दम बिर्याणीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.